गणपतीपुळे अ, देवस्थानच्या अ, आवारामध्ये रत्नागिरी जिल्हा सरस दोन हजार पंचवीस सव्वीसचं उद्घाटन झालेलं आहे. हे प्रदर्शन या ठिकाणी चोवीस डिसेंबरपासून अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत असणार आहे. यामध्ये बासष्ट विविध उत्पादनांचे स्टॉल आहेत, ज्यामध्ये खाद्यपदार्थ, पारंपरिक पदार्थ, कलाकृतीच्या वस्तू आणि इतरही बरंच काही आपल्याला अ, खरेदी करायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे इथे अतिशय रुचकर, चविष्ट रत्नागिरी जिल्ह्याची खासियत असणारे पदार्थ अ, असणारे पंधरा फूड स्टॉल्सही आहेत. तरी या प्रदर्शनाला रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी आणि या ठिकाणी या व- वर्षाखेरीला येणाऱ्या पर्यटकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असं मी आवाहन करते आणि आमच्या बचत गटांना या माध्यमातून आपण प्रोत्साहन द्यावं, यांच्या कष्टाचं कौतुक करावं असं मी आवाहन करते.